मित्रांनो, भीमशाहीर महाकवी वामनदादा कर्डक लिहितात, जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराची पाच माणसे मला भेटली असती तर या दलित आणि मागासवर्गीयांचं राजकारण मी थेट दिल्लीला नेऊ शकलो असतो. याच विषयावर आज मी तुमच्यासाठी वामनदादा कर्डक यांनी लिहिलेली एक इंटरेस्टिंग कविता घेऊन आलो आहे. नमस्कार मित्रांनो, मी विशाल बर्फे आणि स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. कवितेचं नाव आहे भीमराया तुझ्या विचाराची पाच माणसे मला भेटलीच नाही. अपेक्षा करतो ही कविता तुम्हाला नक्कीच आवडेल. कविता आवडली तर कमेंट्समध्ये जय भीम लिहायला विसरू नका. सोबतच हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना पण शेअर करा. कवितेला सुरुवात करतोय, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. भीमराया तुझ्या मताची पाच माणसे मला भेटलीच नाही. भीमराया तुझ्या मताची पाच माणसे मला भेटलीच नाही. महूच्या छावणीत गेलो, प्रत्येकांशी जय भीम घेतला. महूच्या छावणीत गेलो, प्रत्येकांशी जय भीम घेतला. पण त्या जय भीम करणाऱ्यांमध्ये खरा अनुयायी कोणी दिसलाच नाही. पण त्या जय भीम करणाऱ्यांमध्ये खरा अनुयायी कोणी दिसलाच नाही. भीमराया तुझ्या मताची पाच माणसे मला भेटलीच नाही. भीमराया तुझ्या मताची पाच माणसे मला भेटलीच नाही. तिथून निराश होऊन महाडच्या चवदार तळ्यावर गेलो. वाटलं चाखत असेल कोणीतरी पाणी तू केलेल्या सत्याग्रहाचं. तिथून निराश होऊन महाडच्या चवदार तळ्यावर गेलो. वाटलं चाखत असेल कोणीतरी पाणी तू केलेल्या सत्याग्रहाचं. तिथे सगळं सुनसान होतं, तू घडविलेला शूरवीर कोणी दिसलाच नाही. तिथे सगळं सुनसान होतं, तू घडविलेला शूरवीर कोणी दिसलाच नाही. भीमराया तुझ्या मताची पाच माणसे मला भेटलीच नाही. भीमराया तुझ्या मताची पाच माणसे मला भेटलीच नाही. वाटलं राजगृहात असेल कोणीतरी तुझ्या विचाराचा अभ्यास करत, कारण तुझ्या विचाराने माणसे पेटतात म्हणे. वाटलं राजगृहात असेल कोणीतरी तुझ्या विचाराचा अभ्यास करत, कारण तुझ्या विचाराने माणसे पेटतात म्हणे. पुस्तके सगळी बेवारससारखी पडली होती, वाचणारा कोणी भेटलाच नाही. पुस्तके सगळी बेवारसासारखी पडली होती, वाचणारा कोणी भेटलाच नाही. भीमराया तुझ्या विचाराची पाच माणसे मला भेटलीच नाही. भीमराया तुझ्या मताची पाच माणसे मला भेटलीच नाही. दिल्लीला गेलो तुझ्या विचाराची माणसे तिथे मिळतील म्हणून.
दिल्लीला गेलो तुझ्या विचाराची माणसे तिथे मिळतील म्हणून, कारण तूच सांगितले होते आम्हाला शासन करते जमात बनायला. कारण तूच सांगितले होते आम्हाला शासन करती जमात बनायला. उच्चवर्णीयच होते सारे, मागासवर्गीय कोणी दिसलाच नाही. उच्चवर्णीयच होते सारे, मागासवर्गीय कोणी दिसलाच नाही. भीमराया तुझ्या मताची पाच माणसे मला भेटलीच नाही. भीमराया तुझ्या मताची पाच माणसे मला भेटलीच नाही. आलो पुन्हा तिथेच जिथे पेटला होता वणवा परिवर्तनाचा. आलो पुन्हा तिथेच जिथे पेटला होता वणवा परिवर्तनाचा. वाटलं घेत असेल कोणीतरी दीक्षा तुझ्या पेटलेल्या विचारांची. वाटलं घेत असेल कोणीतरी दीक्षा तुझ्या पेटलेल्या विचारांची. तिथे सगळे फोटोज काढत होते, दीक्षा घेणारा कोणी दिसलाच नाही. तिथे सगळे फोटोज काढत होते, दीक्षा घेणारा कोणी दिसलाच नाही. भीमराया तुझ्या विचाराची पाच माणसे मला भेटलीच नाही. भीमराया तुझ्या मताची पाच माणसे मला भेटलीच नाही. वाटलं होतं करावी एखादी संघटना उभी दलित मागासवर्गीयांना सत्तेकडे घेऊन जाण्यासाठी. वाटलं होतं करावी एखादी संघटना उभी दलित मागासवर्गीयांना सत्तेकडे घेऊन जाण्यासाठी. सगळेच राष्ट्रीय अध्यक्ष बनून बसलेत आणि आमच्यातच एकी उरली नाही. सगळेच राष्ट्रीय अध्यक्ष बनून बसलेत आणि आमच्यातच एकी उरली नाही. भीमराया तुझ्या मताची पाच माणसे मला भेटलीच नाही. भीमराया तुझ्या मताची पाच माणसे मला भेटलीच नाही. मित्रांनो, देशात सध्या लोकसभेच्या निवडणुका सुरू आहेत, तर तुमचं मत कोणत्या पक्षाला असेल आणि या कविताविषयी तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत ते मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ, मराठी कविता तसंच महापुरुषांचे विचार ऐकण्यासाठी सबस्क्राईब करा विशाल बर्फे मराठी कविता या यूट्यूब चॅनलला. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन आणि इंटरेस्टिंग कवितेसोबत. तोपर्यंत मी विशाल बर्फे तुमची रजा घेतो. नमस्कार, जय भीम, जय संविधान, धन्यवाद.